पण फुटली वाटतं, ते बैठकच नाही झाली. हा नाही, तीन पुढं म्हणजे 3-4 लोक आलेच नाही ना, त्यामुळे ठीक आहे, असो. शेवटी 3 राज्यांनी दाखवून दिले आणि महाराष्ट्रात देखील अतिशय चांगलं वातावरण आहे. त्यामुळे जनता जनार्दनाचा आशीर्वाद सरकारच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच शासन आपल्या दारीच्या बद्दल देखील काही टीका त्यांनी केली. शासन आपल्या दारी हा काल धनंजय मुंडेकडे होते मगाशी, धनंजय मुंडेच्या बीडमध्ये काल कार्यक्रम झाला. 70-80 हजार लोक लाभार्थी एका छताखाली 18-20 कार्यक्रम झाले. जवळपास 1 कोटी 85 लाख लाभार्थ्यांनी लाभ घेतला, 2 कोटीपर्यंत गेलाय. आणि जर ते असं म्हणत असतील की हा इव्हेंट आहे, तर मला वाटतं 2 कोटी लोकांना मदत आणि योजनांचा लाभ देणारा त्यांना इव्हेंट वाटत असेल तर ठीक आहे. लोकांसाठीचा आणि लोकांच्या फायद्याचा इव्हेंट सरकारला करायला देखील त्याच्यामध्ये समाधान वाटेल. आणि शेवटी आज ज्या पद्धतीने जे प्रतिसाद मिळतोय त्या शासन आपल्या दारीमध्ये, जे आमचे जिल्हाधिकारी, BDO, CO, सगळे तलाठी, तहसीलदार ज्या पद्धतीने एकेका जिल्ह्यामध्ये नोंदणी करतायत आणि लाभार्थ्यांची संख्या लाभार्थ्यांच्या पर्यंत जात आहेत आणि लाभार्थी स्टेजवर येत आहेत, आपापला लाभ घेऊन जात आहेत, हे चित्र कधी कुठे पाहायला मिळालंय? त्यामुळे हे पोटदुखी आहे. ठीक आहे, जाऊ द्या त्यांना, ज्या वाटायचं ते वाटू द्या. त्याचबरोबर ते म्हणाले आमचे नैसर्गिक आपत्ती, शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलंय. आपल्याला मी सांगतो, आजवर म्हणजे 2.5 वर्षाचा काळ मागचा सोडला तर शासनाने, आमच्या सरकारने सगळे नियम बाजूला ठेवले. NDRFच्या दुप्पट केलं, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसाला आपण कुठे कशामध्ये बसत नव्हता ते आपण केलं. आणि जे जे काही नुकसान होतं अवकाळी पावसामुळे, आताही अवकाळी पाऊस आहे, गारपिटीमुळे नुकसान होतं, त्याला तातडीने आमच्या सरकारने पंचनामे करण्याचे निर्णय घेतले आणि 10,000 कोटीपर्यंत आपण आतापर्यंत त्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपण दिले. 1 रुपयात पीक विमा योजना केली, 25% अग्रिम त्यांना रक्कम देखील सुरू झाली. शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान शेतकरी योजना, जशी की आपल्या केंद्र सरकारची मोदी साहेबांची 6,000 रुपये आहे, आपल्या सरकारने देखील 6,000 रुपये त्यामध्ये ऍड केले. राज्य आपलं पहिलं, देशातलं पहिलं राज्य आहे हे आपल्या केंद्र सरकारच्या बरोबर 6,000 रुपये ऍड करणार. आणि त्याचबरोबर जे महाविकास आघाडी, दादांना माहित आहे, ते 50,000 रुपये द्यायचे होते ना, अरे नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 50,000 रुपये द्यायची घोषणा केली, दिले नाही, दिले आम्ही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बद्दल बोलायचा नैतिक अधिकार काय? खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या लोकांनी केलं, त्यांनी काय आम्हाला सांगावं? जे कधी घरातून बाहेर पडले नाहीत ते शेताच्या बांधावर जाण्याच्या बाता आमच्याबरोबर करतायत. ठीक आहे, आम्ही शेताच्या बांधावर शेतकरी लोक आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आमचे मंत्री सगळे लोक जात आहेत शेतकऱ्याच्या बांधावर आणि झाल्याबरोबर अवकाळी गारपीट तातडीने त्याचे पंचनामे करणे, त्यांना मदत देणे, याच्यामध्ये कुठेही आमचं सरकार हात आकडता घेणार नाही. इकडे दोघे जण आहेत, तिजोरीवर कितीही ताण पडला तरी सुद्धा अजून आम्हाला खूप स्कोप आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. शेतकरी हा बळीराजा आमचा मायबाप आहे, अन्नदाता आहे. आम्ही त्याच्या तोंडाला पानं पुसणार नाही, आम्ही त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचबरोबर आज आणखी त्यांनी काही म्हटलं गुन्हेगारीच्या बद्दल, तर आपण सांगितलं गुन्हेगारीचं प्रमाण आणि आम्ही गुन्हेगारीचं प्रमाण गृहमंत्र्यांनी सांगितलं, त्याची राज्याची उदाहरणं दिली, पण आम्ही खोटे गुन्हे कधी दाखल नाही केले. जे आहे वस्तुस्थिती ती मांडली, ती नोंद झाली. पण जसं 2.5 वर्षाच्या काळात कुणाकुणावर खोटे खोटे गुन्हे दाखल केले झाले ते आपल्याला माहित आहे. राणे साहेब असतील, हनुमान चालीसा वाचला त्याच्यावर जेलमध्ये टाकलं, कुठले आणि कोण गिरीश महाजन तो जेलमध्ये मोकाट टाकत होते, अजून 4-5 लोकांची नावं होती. हे म्हणजे खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम, ते पाप आम्ही नाही केलं, जे खरं घडलंय ते नोंद झाले. आणि म्हणून नोंदणीचं प्रमाण आणि कन्व्हिक्शन रेट पण या आमच्या सरकारमध्ये त्यांना आकडेवारी त्यांना पूर्ण मिळाली नाही म्हणून त्यांनी आकडेवारी पूर्ण दिली नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आमचं सरकार गुन्हे लपवून कातडी वाचवणारं सरकार नाही, तर सत्याला सामोरं जाणारं सरकार आहे आणि खोटं आम्ही करणार नाही. आज ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराचा काही आरोप केले, भ्रष्टाचार कुणी केला, कशामध्ये केला हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. खिचडीमध्ये, बॉडी बॅगमध्ये, ऑक्सिजन प्लांटमध्ये. अरे इकडे कोविडमध्ये माणसं मरत होती आणि तुम्ही काही लोक पैसे बनवत होता. कुठं फेडणार हे पाप? आणि ज्याच्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाले, हे सगळं बाहेर येईल. आणि म्हणून जे दूध का दूध पाणी का पाणी होईल, बिलकुल त्यामध्ये आम्ही कुठेही कुठलाही सूड भावनेने कुठलाही निर्णय घेणार नाही. पण जे सत्य आहे ते सत्य जनतेसमोर आणण्याचं काम आमचा गृह विभाग करेल आणि लोकांना, जनतेला न्याय देण्याचं काम नक्की आम्ही करू. आम्हाला काहीतरी म्हणाले की स्वाभिमान हरवलेत, दिल्लीत जातात, कठपुतली आहे. आता ज्यांना मॅडमच्या परवानगीशिवाय नाक खाजवायची पण परवानगी नाही इकडं, आता त्यांनी आमच्यावर आरोप करायचं, स्वाभिमानाची भाषा करायची. अरे आम्ही दिल्लीला जातो ना, दिल्लीला जातो, निधी आणतो. आता केंद्र सरकारने आम्हाला जे पैसे दिलेले आहेत मागितल्याशिवाय मिळत नाही ना, प्रयत्न करायला लागतो, पाठपुरावा करायला लागतो, कडकसिंग बनून चालत नाही. गेल्या 2.5 वर्षात मागच्या अहंकार, आपल्या अहंकारामुळे म्हणाले केंद्र सरकारने पैसे दिले नाही, पण का तुम्ही मागायला पाहिजे ना. आपल्या अहंकारामुळे राज्याचं नुकसान ज्यांनी केलं, अनेक प्रकल्प बंद पाडले, अनेक प्रकल्प स्थगित केले. आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे म्हणजे मेट्रो पासून, आरे पासून, समृद्धी पासून आणखी सगळ्या प्रकल्पांची मी नावं घेत नाही, मेट्रो 3 असेल, इतरही प्रकल्प जे आहेत हे बंद पाडण्याचं काम, या राज्याला मागं नेण्याचं काम आपण केलं. पण आम्ही ते पुढे नेलं, त्याला चालना दिली. देवेंद्रजीच्या काळात जे प्रकल्प सुरू झालेले ते आपण बंद केले. जलयुक्त शिवार सारख्याची चौकशी लावली, जे शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचे प्रकल्प होते ते आम्ही सुरू केले. आणि त्यामुळे विकासाच्या बाता आपण मारताय, लोकांना माहीत आहे, लोक सुज्ञ आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगतो की सत्ता काबीज करण्याचं ज्यांचं ते काय स्वप्न होतं त्या 3 निवडणुकांनी पूर्णपणे साफ केलेलं आहे. त्यांचे सत्ता काबीज करण्याचे दोर पूर्णपणे कापलेत. त्यामुळे ते असं कठपुतली आणि या सगळ्या गोष्टी बोलतायत. हा, आम्ही लोकांसाठी काम करतोय आणि आम्हाला अभिमान आहे. आमच्या दोऱ्या लोकशाहीच्या आणि लोकांच्या हातात आहेत. आम्ही लोकांच्या साठी काम करतोय. त्यामुळे मी जास्त बोलत नाही, नंतर आणखी आपल्याला अधिवेशन बाकी आहे. आणि बाकी कुठलं आणखी काय मला वाटतं दुसरा काही विषय मला वाटतं घेतला नाही, एवढेच ना? हा हा मराठा ओबीसी मध्ये भांडण तो एक विषय घेतला. याच्यामध्ये एकच आपल्याला सांगतो, सरकारची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे. सुरुवातीपासून आम्ही भूमिका घेतली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची, आणि ते देत असताना ओबीसी वर कुठलाही अन्याय होणार नाही, इतर समाजावर अन्याय होणार नाही, कुणाचंही आरक्षण कमी केलं जाणार नाही. ही भूमिका आमची स्पष्ट आहे. मी तर मुंबईमध्ये दसरा मेळाव्यामध्ये शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलंय, आणि आमचं मंत्रिमंडळ, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचं सगळ्या सरकारची भूमिका आहे. आणि मराठा आरक्षण आम्ही ओबीसीची बरोबर बैठक घेतली, त्यांनाही आम्ही सांगितलं की ओबीसीचं जे दिलेलं आरक्षण आहे आपण चिंता करू नका. जे आता नोंदींचा जो विषय आहे तो शिंदे कमिटी काम करते, तो GR अगोदरचा, आम्ही काय नवीन काय करत नाही. ज्या जुन्या नोंदी आहेत, वंशावळी आहेत, रक्ताची नाती आहेत, परंतु जे मराठा आरक्षण आहे ते देण्याचं काम सरकार करेल. सर्व विरोधी पक्षांची त्याच्यामध्ये बैठक घेतली आम्ही, शरद पवार साहेब होते, सगळे सगळे लोक होते, आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही सांगितलं की मराठा आरक्षण देणार, टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, त्याच्यावर युद्ध पातळीवर काम सुरू आहे. सगळ्या गोष्टी मी इथे सांगत नाही, परंतु मराठा समाजाने देखील विश्वास ठेवावा की आपलं जे आरक्षण काही मागच्या सरकारच्या चुकांमुळे गेलेलं आहे, जे देवेंद्रजींच्या काळात मी त्यांच्याबरोबर होतो, चंद्रकांत दादा इकडे आहेत, उपसमितीचे अध्यक्ष होते, ते दिलं, हायकोर्टने कन्फर्म केलं, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात रद्द झालं. याला कोण कारणीभूत आहे काय हे सगळं तुम्हाला माहित आहे सगळं, आणि ते मी सांगेन योग्य वेळी. परंतु ते टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला देणार. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठल्याही दोन्ही समाजामध्ये काही लोक तेढ लावण्याचा प्रयत्न करतायत, ते बिलकुल होता कामा नये. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि ती भूमिका मी आपल्या समोर जाहीर केलेली आहे.
एनसीआरबीचा डेटा
आता तो बिद्रे कुठं भेटला होता कोणाला? बिद्रे तिकडे तो दगड मारणारा, त्याच्याबरोबर फोटो कोणाचे होते? आता सगळं आम्हाला माहित आहे, ते पोलीस काम करतील आणि त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. या सगळ्या जे काय आंदोलन आहे त्याच्या मागे कोण आहे ते कळेल.
एनसीआरबीचा डेटा रीड कसा, एनसीआरबीचा डेटा रीड कसा करायचा हे आता गृहमंत्र्यांनी सांगितलं. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेले सलग 3 वर्ष महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये अव्वल आहे. मागच्या जून पासून आत्ताच्या मे पर्यंतचा डेटा काढला तर सगळ्यात जास्त प्रकरणांची त्यामध्ये नोंद झाली आणि 94% अशी प्रकरणं आहेत जिथून निकालीच निघाली.
नाही, आमच्या काळात सरकारच्या
म्हणजे डेटामध्ये असं हे आलेलं आहे.
नाही, भ्रष्टाचाराचं कुठलं उदाहरण आमच्या सरकारच्या काळात झाले?
नाही, केंद्रीय गृह मंत्रालयाने महाराष्ट्राचा जो डेटा दिलेला आहे एनसीआरबीचा, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं महाराष्ट्रात सलग 3 वर्ष अव्वल आहे असा तो डेटा आहे. आणि मागचं जून ते हा मे याच्यामध्ये
नाही, असं नाहीये. त्याच्यामध्ये असं आहे की आता केंद्र सरकारने जी काही पूर्वीची भ्रष्टाचाराच्या संदर्भातला जो कायदा होता, या कायद्यामध्ये जी काही कन्सेंट घ्यावी लागायची त्या कन्सेंटची पद्धती बदलली आहे. ती बदलल्यामुळे आता काही प्रकरणं हे त्या कन्सेंटमध्ये बसत नाही, त्यामुळे ती ती विभाग ती कन्सेंट त्या नियमानुसार त्या ठिकाणी देत नाहीत. एवढाच हा विषय आहे. बाकी एक गोष्ट आपण या गोष्टीचं खरं म्हणजे ठीक आहे, भ्रष्टाचारचं समर्थन करताच येत नाही, पण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार विरोधी आपलं जे पथक आहे हे सातत्याने कारवाई करतं. ही कारवाई करतं म्हणून लोक पकडले जातात. त्याच्यामुळे जर कारवाईच केली नाही म्हणजे आता इतर राज्य जे आहेत त्या राज्यांमध्ये काय होतं याच्यावर मला कमेंट करायचं नाही, पण महाराष्ट्रामध्ये मात्र एसीबी काम करते. आणि आम्ही जे गृहसचिव आहेत या गृहसचिवांना अतिशय स्पष्टपणे सांगितलंय की विभागांना ज्या ज्या, कारण त्या त्या प्रत्यक्ष विभागांना ती कन्सेंट मागितली जाते, त्या विभागांना सांगा की 3 महिन्यामध्ये नियमात बसत असेल तर कन्सेंट द्या, नियमात बसत नसेल तर कन्सेंट नाकारा, कुठलंही प्रकरण पेंडिंग ठेवू नये असे आम्ही स्पष्ट निर्देश दिले आहेत.
सर, आरोग्य विभागाच्या भ्रष्टाचारावर हा प्रश्न उपस्थित केला विरोधी पक्षनेत्यांनी. औषध खरेदीबाबतही अद्याप निर्णय नाही झाला असेही ते म्हणाले.
या बाबतीमध्ये आरोग्यमंत्री उद्या खुलासा करणार आहेत. अरे ते तर प्रत्येक विकास कामाला विरोधच करतात. मला वाटतं धारावी हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आणि आज काय परिस्थितीमध्ये ते लोक राहत आहेत याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला विकासाला विरोध करायचा आणि म्हणायचे प्रकल्प गेले, अंबानींच्या घराखाली काय लावलं होतं ते बॉम्ब जिलेटिन कोणी ठेवलं, तो अधिकारी कोणी आणला होता, इकडं अंबानीच्या खाली ते ठेवायचं आणि इकडे आता अदानीच्या घरी मोर्चा काढायचा, आमचं त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये. पण हे जे विकास प्रकल्प जे आहेत हे जेव्हा लोकांच्या हिताचे, मग समृद्धी असेल नाही तर आणखी जे काही मेट्रोचे प्रकल्प असतील, याला प्रत्येक प्रकल्पाला विरोध, विरोधासाठी विरोध करता कामा नये, ठीक आहे, काही कारण असेल तर जरूर करा, परंतु विकास विरोधी भूमिका नेहमीच त्यांनी घेतलेली आहे. खरं म्हणजे धारावीच्या नागरिकांनी, धारावी हे लोक आशिया खंडातला सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे, ती पाहायला लोक येतात. आमच्या सरकारने ठरवलंय त्याचा पुनर्विकास होऊन लोक बघायला आले पाहिजे. आशिया खंडामध्ये नाही जगामध्ये एक भव्य असा मोठा प्रकल्प करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. खरं म्हणजे तिथले लोकच उद्या जे विरोध करतायत, उलटा मोर्चा तिकडे काढला तर मला वाटत नाही आश्चर्य वाटणार नाही.
एक अजून याच्यात नाही, याच्यामध्ये एक अजून मुद्दा मी मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने सांगतो. बघा, नाणारला विरोध केला, नवीन जागा त्यांनी पत्राने सुचवली केंद्र सरकारला आणि मग तिथे ज्यावेळेस काम सुरू केलं तर तिथे देखील विरोध केला. धारावीमध्ये पहिलं टेंडर जे दिलं होतं ते रद्द केलं. हे जे दुसरं टेंडर ज्याच्यावर ते आक्षेप घेत आहेत, ज्या काही कंडिशन बदललेल्या आहेत त्या सगळ्या उद्धव ठाकरे सरकारने बदललेल्या आहेत. सगळ्या अटी शर्ती याच्या उद्धव ठाकरे सरकारने तयार केलेल्या अटी शर्ती आहेत. कुठल्याही अटी शर्ती शिंदे सरकारने तयार केलेल्या नाहीत. जे काही बदल केले जुन्या अटी शर्तींमध्ये ते उद्धव ठाकरे सरकारने केलेले. आता पुन्हा त्याला विरोध. माझा स्पष्ट आरोप आहे, धारावीच्या लोकांना झुंजवत ठेवायचं, गरीबाला घर मिळू द्यायचं नाही, हाच प्रयत्न याच्यामध्ये आहे. खरं म्हणजे आम्ही तर त्याच्यात बदल करून ही ट्रान्सपरन्सी आणली आहे की आता टीडीआरचा सेल हा बुकवर करता येणार नाही. आता टीडीआरचा सेल हा डायनामिक प्लॅटफॉर्मवर करावा लागेल आणि ओपन टू ऑल प्लॅटफॉर्मवर करावा लागेल. हा ओपन डिजिटल प्लॅटफॉर्मवर करावा लागेल. ही ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आम्ही आणलेली आहे. बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी ठरवलेल्या आहेत.
असं म्हणाले की राज्यातले सगळेच मराठा ओबीसी बनले. भुजबळ असं म्हणाले, राज्यातले सगळेच मराठा आता ओबीसी बनले आणि आयोग सुद्धा मराठा आयोग. सरकार.
मधलेच मंत्री.
नाही, मी त्या बाबतीमध्ये भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि भुजबळांनाही ते माहीत आहे आणि त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. त्यामुळे कुठलाही गैरसमज नको. मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जी भूमिका, जे काय करायचं आहे, जी प्रक्रिया करायची आहे ती युद्ध पातळीवर सुरू आहे.
असं आहे की त्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात कागदपत्र त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, त्याच्यामुळे जिथे जिथे चुका सापडल्या त्या त्या ठिकाणी आरोपपत्र देखील दाखल झालेलं आहे आणि जिथे गुडफेथमध्ये काम झालं होतं, जिथे चुका सापडल्या नाहीत त्या ठिकाणी आरोपपत्र दाखल केलेलं नाहीये.
सर, मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचा काही ठराव आणला जाणार आहे?
नाही, त्यांना हे माहिती नाही, त्यांना हे माहिती नाही की 2013 साली आम्ही राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश जिंकलो होतो आणि 14 मध्ये आम्ही लोकसभा जिंकलो, 18 मध्ये 3 राज्य हरलो तरी 19 मध्ये जिंकलो. त्याच्यामुळे आता तर 19 साली अभूतपूर्व विजय आमचा होणार आहे.
नाही नाही, बोला बोला, तुम्ही बोला. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातला नाही, ठराव नाही, आम्ही आरक्षण देणार आहोत त्यांना. आरक्षण देण्यासाठी प्रक्रिया करावी लागते. टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, इतर समाजावर अन्याय न करणार, हा शब्द आहे आमचा. अरे बाबा, त्यांचं ते कुणबी नोंदी ज्या आहेत ना, जस्टिस शिंदे कमिटीने सुरू केलेलं काम आहे, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी ते म्हटलेलं आहे. परंतु ते त्या 24च्या तारीख येऊ दे, अजून वेळ आहे त्याला. आ
आता पोट वाढलं तर मी काय करू? वाढलं तर वाढलं, पण ते पोट नुसतं वाढलंय, त्याच्यात महिना कुठला गेलेला नाहीये, एवढं लक्षात ठेव.
असं आहे, कर्नाटकामध्ये जर काँग्रेस जिंकली तर ईव्हीएम चांगलं, तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली तर ईव्हीएम चांगलं, पंजाबमध्ये काँग्रेस जिंकली, आपलं आप जिंकली तर ईव्हीएम चांगलं, आणि दिल्लीत आप जिंकली तर ईव्हीएम चांगलं, आणि भाजप जिंकली. मी तर पहिली प्रतिक्रिया माझी हीच होती की आता 3 राज्यात आम्ही निवडून आलो आहोत, त्यामुळे ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात सुप्रीम कोर्टापर्यंत केसेस गेल्या, सुप्रीम कोर्टाने त्या संदर्भातला निर्णय दिला. एवढंच नाही तर इलेक्शन कमिशनने तर ओपन चॅलेंज दिला की एक महिना आम्ही सांगतो, ज्याला ईव्हीएम चुकीचा आहे किंवा ज्याला ईव्हीएम हॅक करता येतं त्यांनी यावं आणि आम्हाला हॅक करून दाखवावं. एका महिन्यामध्ये एकही मायका लाल ईव्हीएम हॅक करू शकला नाही. आता प्रॉब्लेम एवढाच झालाय की या पराभवानंतर इंडी आघाडीच्या नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यात उत्साह कसा आणावा हे समजत नाहीये. त्यामुळे ते आपल्याकडे म्हणतात ना, चित हुआ तो क्या हुआ, मेरी टांग तो ऊपर थी. तसं हे ईव्हीएमचं गिरे तो गिरे टांग ऊपर थी, तसं हे टांग ऊपर थी वालं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि शेवटी बॅलेटने घ्यायचं की इलेक्ट्रॉनिक मशीनने घ्यायचं हे इलेक्शन कमिशन ठरवतं. इलेक्शन कमिशनने. आणि याच्यापूर्वी 2004 साली किंवा 2009 साली, विशेषतः 2009 साली, 9 साली जेव्हा युपीएचं सरकार आलं होतं तेव्हा पूर्ण देशातल्या निवडणुका ईव्हीएम वरच झाल्या होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की आत्मपरीक्षण करायच्या ऐवजी अशा प्रकारे जोपर्यंत ते मनाची समजूत घालतील तोपर्यंत त्यांची हीच परिस्थिती राहील.
नाही, याच्यामध्ये एकच मी सांगू इच्छितो, याला जोडून राजस्थानमध्ये प्रचाराला मी गेलो होतो. राजस्थानमध्ये राहुल गांधी मागच्या निवडणुकीमध्ये गेले, त्यांनी सांगितलं 1 2 3 4 5 असं 10 गिनले, बोले 10 दिन के अंदर किसानों का पूरा कर्ज माफ करेंगे. 5 वर्ष झाले तरी नाही. 19,000 शेतकऱ्यांची जमीन निलाम झाली, 800 का 1000 लोकांनी आत्महत्या केली. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट, कर्नाटकमध्ये पण खोटी आश्वासनं देऊन निवडून आल्यानंतर त्यांचा उपमुख्यमंत्री सांगतो, आश्वासन तो बहुत ढेर सारे दिए है लेकिन हमारे पास पैसा नहीं. आणि त्याचं पण इकडे म्हणजे मोदी गॅरंटीवर लोकांनी विश्वास ठेवला आणि कुणाची गॅरंटी ठोकरली ते बघा.
की एसएससी आणि ईडीचा धाक दाखवून इलेक्शन जिंकल्या जातं असंही विरोधकांचं म्हणणं आहे. काय सांगणार?
आता त्यांना आरोप करायला दुसरी जागाच नाही ना. इथे असं थम्पिंग मेजॉरिटी येते का कधी? हे धाक दाखवून हे त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. लोकांनी, जनतेने विश्वास दाखवलाय. मी तुम्हाला एवढंच सांगतो, 9 वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये केलेलं काम आणि 50 ते 60 वर्ष काँग्रेसने केलेलं काम याची तुलना लोकांनी केली.
धाक दाखवून जर केलं तर तेलंगणा का नाही आलं? काय उगीच काही ते सांगतात आणि तुम्ही त्यांचं ऐकता. जरा आमचं ऐका.
चला, धन्यवाद.